महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला यावेळी चंद्रहार पाटील यांनी तब्बल पाचशे गाड्यांच्या ताफ्यासह हजारो कार्यकर्त्यांना घेऊन ते मुंबईत दाखल झाले उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांच्या मनगटावर शिवबंधन बांधले यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी सांगितले की या मर्दाची छाती पाहिल्यानंतर सांगलीत आपल्याशी लढण्याची छाती कोणाची होणार नाही लोकसभा निवडणुकीत सांगलीचा पहिला निकाल लागेल असेही ते यावेळी म्हणाले तर यावेळी चंद्रहर पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की एका शेतकऱ्याच्या मुलाला जो मान सन्मान दिला त्याबद्दल मनापासून मी त्यांचे आभार मानतो चंद्रहार पाटील यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत साहेब यांचे आभार मानले यावेळी चंद्रहार पाटील यांच्या सहकाऱ्याने आपकी पार चंद्रहार अशा घोषणा दिल्या देशाच्या कुस्ती क्षेत्रातील महाराष्ट्राचं वैभव डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील से शिवसेनेमध्ये प्रवेश कर आज मनापासून आभार एका शेतकऱ्याच्या मुलाला आज आपण जो सांगली लोकसभेच्या सा दृष्टीनं जो मान सन्मान दिला त्याबद्दल खरखर मी जास्त सवय आज जास्त काही बोलणार नाही कारण बऱ्याच गोष्टी अजून बाहेर पडायच्या पण ती साहेब आज तुम्हाला खात्रीनं सांगेन येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा सांगली जिल्ह्याचा पहिला निकाल आज महाराष्ट्राचा सांगली जिल्ह्याचा पहिला निकाल असेल बद्दल मी तमाम महाराष्ट्रातील पैलवानांच्या वतीनं सांगली जिल्ह्याच्या वतीनं आपले आभार मानतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांच्या वतीनं मी आपणाला त्याचा सपोर्ट करण्याची मी इच्छा व्यक्त करतो आपण जाहीर मी लहान होतो आपले मारुती माने होते ते घरी यायचे बाळासाहेबांशी भेटायचे बोलायचे ते दिवस आठवले आणि तीच परंपरा आज देखील कायम आहे आज डबल महाराष्ट्र केसरी तुम्हाला येणार ना चंद्रारजी तुम्हाला शिवसेनेमध्ये स्वागत करतच आहे बाकी आणि बरोबर मशाल घेऊन आपल्याला ना एक मर्द दिल्लीत पाठवायचा आहे जास्त आता मी काय बोलणार नाही आणि सांगलीत बरीच वर्ष झाले मी काय आलेल नाही आता येणार तुम्ही आखाड्यामध्ये काय बोलायचं त्याला मातीला पाठ बरोबर ना पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गद्दार आहेत त्यांना तसा आडवं करायचंय आणि त्या हुकुमशाही विरुद्ध लढताना तुमच्यासारखे सगळे भांड मर्द पैलवान हे शिवसेनेत आलेले आहेत भविष्य तुमच्या हातामध्ये कारण संपूर्ण जनता आपल्याकडे अपेक्षेने बघते त्यांना कळतच नाहीये की या सगळ्या हुकुमशाहीच्या काळात आपलं कोण आहे आपल्यासाठी कोण लढतंय या पक्षप्रवेशानंतर महाराष्ट्रातल्या जनतेला एक विश्वास अधिक दृढ झाला असेल की नाही माझ्यासाठी लढणारे शिवरायाच्या महाराष्ट्रात आज देखील मर्दा आहेत आणि तोच मर्धपणा आता आपल्याला दिल्लीला दाखवावाच लागेल आणि त्याच्यासाठी मी तर सांगलीमध्ये येणारच तुम्ही म्हणाल आणि म्हणाल तिथे मी सभा घेणारच पण एकमात्र वचन मला तुमच्याकडनं पाहिजे प्रचाराला मी येत नक्की विजयाच्या सभेला मला बोलवणार आहेत ना बोलवणार म्हणजे विजय मिळवावाच लागेल विजय मिळवावाच लागेल आणि त्याची जबाबदारी मी तर घेतलीच आहे पण माझ्यापेक्षा तुमच्या खांद्यावरती अधिक आहे त्या सगळ्या लढाईत तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि चंद्रारजी तुम्ही आता की शेतकऱ्यांची जगा आहे तिचं वजन कितीतरी अधिक आहे खूप मोठं आहे ते মানুষ <muchas>